नमस्ते विद्यार्थ्यांनो, शिष्यवृत्ती परीक्षेची तयारी करत असताना मराठी विषयातील अत्यंत महत्त्वाचा घटक, एकतर सहा मार्क पडतात किंवा सहा मार्क जाऊ शकतात, असा हा घटक, त्याचं नाव आहे सुसंगत वाक्यांचा परिच्छेद. यावर तीन प्रश्न आहेत आणि सहा गुण आहेत, पण ते प्रश्न कसे असतात, एकावर एक आधारित असतात. त्यामुळं एक प्रश्न चुकला की दुसरा बी चुकू शकतो, तिसरा बी चुकू शकतो, म्हणून हे प्रश्न काळजीपूर्वक सोडवावे लागतात. बरं, हे प्रश्न सोडवताना काय मार्गदर्शक सूचना आहेत, काय केलं पाहिजे आपण, तर पहा, परिच्छेदात एकमेकाला सुंग सुसंगत असणारी वाक्य असतात. वरच्या वाक्याशी संबंध असे खालचे वाक्य असते. सुसंगत परिच्छेद दोन तीन वाक्यांचे असतात. दोन तीन वाक्याचे असतात असं म्हटलं असलं तरी आपल्याला तीनच वाक्यांचा शक्यतो विचारला जातो, एकावर एक आधारित. हा प्रश्न सोडवताना वाक्याचा क्रम आणि त्यातील क्रियांचा क्रम लक्षात घ्यावा लागतो. मग तीन वाक्य असतात, तीन वाक्ये एकमेकावर आधारित असतो, त्यातल्या ज्या क्रिया आहेत त्यांचा क्रमसुद्धा लक्षात आला पाहिजे. बऱ्याचदा दुसऱ्या वाक्याचा क्रम पहिल्या वाक्याशी संबंधित असतो. पहिलं वाक्य वाचल्यावर काही समजत नाही, परंतु दुसरं वाक्य वाचल्यावर पहिलं समजू शकतं. कधी कधी पहिलं आणि दुसरं वाक्य वाचलं तरी पण उत्तर कळत नाही, तिसऱ्या वाक्यावरून आपल्याला पहिल्या आणि दुसऱ्या वाक्याचं उत्तर शोधता येतं. म्हणून एक गोष्ट लक्षात घ्यायची की सर्व वाक्य अगोदर वाचल्याशिवाय उत्तर लिहायचं नाही. पुढं पहा, सुसंगत परिच्छेदातील सगळी वाक्य वाचून वाक्याचा संबंध लक्षात घेऊनच उत्तरे निश्चित करा. आणि आपल्याला सर्व वाक्य अगोदर वाचावे लागतील, मी जसं सांगितलं तसं, आणि पुन्हा त्यांचा क्रम निश्चित करून आपण उत्तर काढायचं आहे. चला, या ठिकाणी काही नमुना दाखल सोडवून दिलेली आहेत परिच्छेद, तरीसुद्धा आपण ते सोडवून दिलेली सुद्धा नमुना परिच्छेद जे आहेत ते पाहूयात आणि त्यानंतर आपण आणखी काही परिच्छेद पाहूयात. अगोदर नमुना परिच्छेद बघा, नमुना प्रश्नामधला परिच्छेद क्रमांक एक, परिच्छेद क्रमांक एक. आता बघा, परिच्छेद एक पाहत असताना तुमच्या लक्षात येईल काय आहे. तर मी अगोदर, आणि तुम्ही पण परीक्षेत सोडवताना मी ज्या पद्धतीने सांगतो त्याच पद्धतीने सोडवाल तरच मार्क पडतील, नाहीतर सहा मार्क जाऊ शकतात, असा हा भाग आहे. चला, परिच्छेद क्रमांक एक, प्रश्न पहिला, चांगला दहा बारा जणांचा टिंबटिंब लगोरी खेळण्यासाठी जमला. थवा, गठ्ठा, घोळका, जुडगा हे सगळे समूहदर्शक शब्द आहेत बघा. दुसरा प्रश्न आहे, स्नेहल आणि जयंतने आपापले डॅश डॅश वाटून घेतले, भिडू मित्र, शत्रू, वर्गमित्र. त्यानंतर तिसरा प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन, दोन डॅश डॅश तयार झाले, खेळाडू, संच, गट आणि संघ. आता बघा, तीन प्रश्न वाचले, त्याचे पर्याय पण वाचले. आता तिसऱ्या प्रश्नाहून आपल्याला जा जास्तीत जास्त अंदाज वरचा येतोय. पहा, दोन डॅश डॅश तयार झाले, टिंब टिंब तयार झाले म्हणजे काय? खेळाडू तयार झाले का संच, हे बघा, का गट का संघ? मला सांगा, आता खेळ खेळायचा आहे, खेळ खेळायचा आहे म्हणजे संघ तयार होणार आहे, संघ, बरोबर? म्हणजे आपला पर्याय क्रमांक चार येणार आहे. आता याच्यावरून आपल्याला पुढची प्रश्नांची अगोदरपासून लक्षात येईल. आता पहिला प्रश्न पहा, बघा, एक पहिला प्रश्न आहे, चांगला दहा बारा जणांचा टिंबटिंब लगोरी खेळण्यासाठी जमला. आता बघा, दहा बारा जणांचा म्हणजे समूहदर्शक शब्द येणार आहे. थवा असेल का रे? पक्ष्यांचा असतो. गठ्ठा असेल का? पुस्तकाचा का वह्याचा आहे तो? नाही. त्यानंतर घोळका असेल का? नक्कीच असेल, बरोबर. दहा बा बारा जणांचा काय जमा होणार आहे? घोळका, म्हणून याचं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक तीन. आणि जुडगा असेल का? जुडगा किल्ल्यांचा असतो, म्हणून हे पण येणार नाही. त्यानंतर पहा प्रश्न दोन, स्नेहल आणि जयंतने आपापले टिंबटिंब वाटून घेतले. आता बघा, खेळ तर खेळायचा आहे, लगोरीचा खेळ खेळायचा आहे, मग काय वाटून घेत असतात? आता तुम्ही अगोदर पर्यायाकडे बघा, भिडू, मित्र, शत्रू, वर्गमित्र. हे बघा, अशा वेळी प्रश्न जरी इथं नमुनामध्ये तुम्हाला उत्तर दिसत असेल, समजून घ्यायला शिका. हे बघा, शत्रूने वाटून घेत असतात का? कधीच नाही. आता तुम्हाला इथं मित्र मित्र वाटू शकतो, वर्गमित्र वाटू शकतो, परंतु खेळाडू ज्यावेळी एखादा खेळ खेळायचा आणि आपल्या संघात घ्यायचं त्याला भिडू म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? भिडू. म्हणून इथं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक एक. त्यानंतर तिसरा प्रश्न, दोन टिंबटिंब तयार झाले. आता बघा, भिडू वाटून घेतले एकमेकाने म्हणजे दोन काय तयार होणार आहेत? मी मगाशीच सांगितलं संघ. म्हणजे असे उत्तर आले पाहिजेत आपले. आलं लक्षात? यानंतर पाहूया परिच्छेद दुसरा. प्रश्न आहे, पप्पू होताच टिंबटिंब स्वभावाचा, भित्रा, चिडचिड्या, मनमिळाऊ आणि अबोल. मी आपण डायरेक्ट लिहिल्यावर काय पण लिहू शकाल की नाही इथं? मग लिहू शक हं भित्रा होता का चिडचिड्या होता का मनमिळाऊ होता का अबोल होता, आपल्याला लक्षात येईल का? नाही येणार. यानंतर दुसरा प्रश्न पाहूया. काय? राज्य घेण्यास त्याने टिंबटिंब दिला. बघा, राज्य, राज्य माहीत आहे की तुम्हाला, तुम्ही लपंडाव खेळता वगैरे, राज्य येतं की नाही तुमच्यावर? मग राज्य घेण्यास त्याने डॅश डॅश दिला म्हणजे काय? होकार, सल्ला, देकार, नकार, काहीतरी असू शकतंय. बर, म्हणजे हे खेळ खेळणार होते, त्याच्यावरून आपल्याला लक्षात येईल. आता तिसरा प्रश्न काय त्यातला पहा, त्यांच्या सॉरी त्याच्या अशा टिंबटिंब त्याला खेळात कोणी घेत नव्हते. त्याच्या अशा टिंबटिंब बघा, रडण्यामुळे, दिसण्यामुळे, हसण्यामुळे का वागण्यामुळे? तर नक्कीच लक्षात येईल तुमच्या काय असेल. बघा, ह्या तिन्ही खेळ तिन्ही वाक्यांचा विचार केल्यावर खेळायला कोणाला घेत नाहीत तुमच्या लक्षात येईल. रडण्यामुळं घेत नाहीत का दिसण्यामुळं का हसण्यामुळं का वागण्यामुळं? जर एखादा चांगला वागत नसेल, खेळू देत नसेल, मध्येच काहीतरी खेळ मोडत असेल, त्याला घेत नाहीत की नाही, म्हणजे त्याचं वागणं चांगलं नसतं. म्हणजे तिसऱ्या प्रश्नाच्या उत्तरावरून आपल्याला पाठीमागं जावं लागेल. आपण तिसरा प्रश्न वाचल्यावर तुम्हाला आता इथं लक्षात येईल. वाचला होता, पप्पू होताच टिंबटिंब स्वभावाचा. कशा स्वभावाचा असेल रे तो? सगळे तिन्ही प्रश्न वाचलेत, लगेच लक्षात येईल आपल्याला तो कसा होता, चिडचिड्या स्वभावाचा. चिडचिड्या म्हणजे सतत चिडायचं, व्यवस्थित खेळायचं नाही, आहे की नाही, चिडचिड्या स्वभावाचा होता. यानंतर पहा दुसरं दुसरा जो प्रश्न आहे तो, राज्य घेण्यास त्याने डॅश डॅश दिला. होकार, सल्ला, देकार आणि नकार. हे बघा खाली म्हटलंय त्याच्या अशा टिंबटिंब त्याला खेळात कोणी घेत नव्हते, वागण्यामुळे आहे त्याच्या, म्हणजे त्याला खेळात घेत नव्हते म्हणजे त्याचं वागणं चांगलं नव्हतं. पर्याय क्रमांक तीन जर ह्याचं चार येत असेल वागण्यामुळं, तर तो काय करत होता, राज्य घेण्यास त्याने नकार दिला. काय दिला? नकार. पर्याय क्रमांक चार, म्हणजे राज्य आलं की घ्यायचं नाही, नकार दिला. आणि मग असं वागत होता म्हणून तर त्याला खेळात कोण घेत नव्हते, म्हणून पर्याय क्रमांक चार तिसऱ्या प्रश्नाचा. मग बघा एकावर एक आधारित असतात, एकावर एक आधारित. आलं लक्षात? परिच्छेद तिसरा, त्यामध्ये दोनच प्रश्न दिलेत आपल्याला, दोन प्रश्न येणार नाहीत, नव्याण्णव टक्के तीनच प्रश्न येणार एकावर एक आधारित, लक्षात घ्या. पण तरी पण पहा या ठिकाणी दोन प्रश्न. प्रश्न क्रमांक एक, पावसा पावसाने गारपिटीने झोडपले म्हणून शेते टिंबटिंब. पाऊस झोडपले म्हणल्यावर जास्त झाला हे तर लक्षात येतं की तुम्हाला, पाऊस जास्त झाला, पाऊस आणि गारपीट, गारा पडतात, झोडपले म्हणून शेते डॅश डॅश. एक भरून आली, दोन उद्ध्वस्त झाली, तरारून झाली आणि सुकली आणि सुकली. तर काय होईल? लक्षात आलं नाही तुमच्या, समजा लक्षात आलं नाही तर आपण दुसरा प्रश्न दुसरा प्रश्न वाचूयात. शेतीचे सारे रूप डॅश डॅश गेले, पालटून, बहरून, आनंदून का भिजून? हे बघा, इथं दुसरा प्रश्न वाचल्यावर आणि पहिल्या प्रश्नाचा दुसऱ्या प्रश्नाचा संदर्भ घेतल्यावर आपल्या लक्षात येईल की काय होणार आहे की बघा, पहिला प्रश्न, पावसाने आणि गारपिटीने झोडपले म्हणून शेते डॅश डॅश. मला सांगा, भरून येतील का रे? पाऊस जास्त झाला, गारपीट झाली तर पाऊस बहरून येत असतात का? म्हणजे चांगले होतात का? नाही. उद्ध्वस्त होतात का? नक्कीच उद्ध्वस्त होतात. म्हणतात बा गारपीट झाली आणि सगळं पीक आमचं वाया गेलं, म्हणजे उद्ध्वस्त होत असतात. तरारून आली म्हणजे छान झाली का? नाही. आणि सुकली, सुकायचा सवाल आहे का? काय असतं? उद्ध्वस्त होतात. सुकली कधी असती? बराच काळ पाऊस नाही, ऊनच जा ऊन पडलं असतं, कडक उन्हाने पिके सुकली असते. मग ह्याचा विचार करायचा. दुसरा, शेतीचे सारे रोप टिंबटिंब गेले. काय झालं? गारपीट झाल्यावर सगळी शेतं उ उद्ध्वस्त झाली म्हणजे काय होईल? रोप भरून येईल का? आनंदून येईल का? भिजून येईल का? नाही येणार. पालटून गेले म्हणजे बदलले. यानंतर पाहूया परिच्छेद क्रमांक चार. सांगितल्याप्रमाणे आपण अगोदर सर्व प्रश्न वाचून घेऊयात. प्रश्न पहिला, पाऊस पडून गेल्यावर टिंबटिंब आकाशात इंद्रधनुष्य दिसते. सतत, नेहमीच, कधी कधी, रात्री. वाचला आपण प्रश्न. आता दुसरा प्रश्न वाचू. त्याचे टिंबटिंब रंग पाहून सर्वजण हरखून जातात. चित्रविचित्र, बेसूर, भडक, मनमोहक. तिसरा प्रश्न वाचू. निसर्गाचा तो एक अद्भुत टिंबटिंब असतो. उपकार, आविष्कार, शोध का जादूगार? हे बघा, आता आपण तीन प्रश्न वाचलेले आहेत. आता यावरून आपल्याला काय करावं लागेल? तीन प्रश्नाचा एकमेकाशी संगत सुसंगत वाक्याचा परिच्छेद बनवायचा. इथं उत्तर आहेत म्हणून नाही, उत्तर दिसलं की म्हणायचं लगे पर्याय दोन, पर्याय तीन असं नव्हे. तर बघा, तुम्ही जर पाहिलं तर पाऊस पडून गेल्यावर आकाशात इंद्रधनुष्य, टिंबटिंब आकाशात इंद्रधनुष्य दिसते. मला सांगा, सतत दिसतं का रे पाऊस पडल्यावर? दिसतं का लगेच पाऊस पडून गेला की नाही दिसत? नेहमीच दिसतं का? सतत नेहमीच सारखंच की. त्यानंतर रात्री इंद्रधनुष्य दिसतं का? कोणी बघितलं होतं रात्री इंद्रधनुष्य? मग काय येतं? कधी कधी दिसतं आपल्याला इंद्रधनुष्य. म्हणून पर्याय क्रमांक तीन. इंद्रधनुष्य पाहिलं की नाही तुम्ही? पाहिलं असेल का? ते पण नाही पाहिलं. प्रश्न क्रमांक दुसरा, त्याचे टिंबटिंब रंग पाहून सर्वजण हरकून जातात. मला सांगा, इंद्रधनुष्याचे रंग कसे असतात? चित्र विचित्र असतात का? बेसूर बेसूर काय ते गाय गाय नाही काय? आणि भडक असतात का? नाही. तर ते कसे असतात रंग? मनमोहक. मनमोहक म्हणजे काय? मनाला आकर्षून घेणारे. आपल्याला इंद्रधनुष्य पाहावं वाटतं, म्हणूनच त्याला मनमोहक म्हटलं जातं. यानंतर तिसरा प्रश्न बघा, निसर्गाचा तो एक अद्भुत टिंबटिंब असतो. उपकार असतो का? नाही. आविष्कार असतो का? असतो असं वाटत असलं तरी पुढं बघा. शोध असतो का? निसर्गाचा कसा शोध असेल? अजिबात नाही. जादूगार असतो का? नाही. तर काय असतो मग तो? निसर्गाचा एक अद्भुत आविष्कार असतो. काय असतो? आविष्कार. म्हणजे दिसण्यासाठी असा मनमोहक क्षण असतो, त्यामुळं त्याला तो आविष्कार म्हटलं जातं. आलं लक्षात? आतापर्यंत आपण सोडवलेले परिच्छेद पाहिले होते, आहे की नाही? आता उत्तरं पाठवायचेत. आता उत्तरं पाठवायची. बघा, परिच्छेद सरावासाठीचा पहिला परिच्छेद, प्रश्न पहिला वाचतो मी. एक, गांधीजींनी देशासाठी टिंबटिंब उपोषण सुरू केले. आमरण, नेहमी, उद्या, सतत. त्यानंतर प्रश्न दुसरा, त्यांची इंग्रज सरकारला टिंबटिंब घ्यावी लागली. काळजी, मोजणी, दखल, तपासणी. त्यानंतर बघा तिसरा प्रश्न, दोनच दिवसात त्यांच्या सर्व मागण्या टिंबटिंब आल्या. नाकारण्यात, मान्य करण्यात, झाकण्यात का टाकण्यात? हे तीन एकमेकावर आधारित प्रश्न आहेत. आपण तिसरा प्रश्न वाचल्यानंतर लगेच लक्षात येतं, दोनच दिवसात त्यांच्या सर्व मागण्या काय केल्या असतील रे? मान्य करण्यात आल्या. बरोबर आहे की नाही? मग ह्याच्यावरून आपल्याला सुरुवातीपासून लक्षात येतं. बघा प्रश्न एक, गांधीजींनी देशासाठी टिंबटिंब उपोषण सुरू केले. इथं बघा, सुरू केले. उपोषण कसं सुरू केलेलं असतं? अमरण. आज पण बरेच लोक आमरण उपोषण करतात की नाही? मागण्या मान्य होईपर्यंत. मागण्या मान्य झाल्या की ते उपोषण सोडलं जातं. पहा पुढं, त्याची इंग्रज सरकारला टिंबटिंब घ्यावी लागली. आता त्यांनी आमरण उपोषण केलं, हे पहिलं वाक्य. मग त्याची काय करावी लागली? काळजी घ्यावी लागली का, मोजणी घ्यावी लागली का, दखल घ्यावी लागली का, तपासणी घ्यावी लागली? तर नक्कीच दखल दखल घ्यावी लागली. काय घ्यावी लागली? दखल. त्यानंतर पहा, दोनच दिवसात त्यांच्या सर्व मागण्या टिंबटिंब करण्यात आल्या. दखल घेतली म्हणजे मागण्या मान्य करण्यात आल्या. अशा पद्धतीने या परिच्छेदातील तिन्ही प्रश्नांची उत्तरे येतील.
परिच्छेद दुसरा पहा. प्रश्न पहिला आपण ठरल्याप्रमाणे तिन्ही प्रश्न अगोदर वाचायचे. प्रश्न पहिला, राष्ट्रीय टिंबटिंब स्पर्धासाठी क्रीडानगरी सज्ज झाली. गायन, वादन, नृत्य आणि क्रीडा. परे प्रश्न दुसरा, या स्पर्धामध्ये सर्व राज्यातील टिंबटिंब सहभाग घेतला आहे. गायकांनी, वादकांनी, नर्तकांनी का खेळाडूंनी? त्यानंतर तिसरा, विजेत्यांना उचित टिंबटिंब गौरवण्यात आले. वस्तूने, पुस्तकाने, चिन्हाने का पुरस्काराने? असे तिन्ही प्रश्न आपण पाहिलेले आहेत. आता बघूयात. बघा, आपण गायन स्पर्धासाठी वादन, नृत्य, क्रीडा हे सगळं लिहू शकतो. काही काही पण विद्यार्थी लिहितात, पण इथं लक्षात घ्या, इथं शब्द आहे क्रीडानगरी. क्रीडानगरी खेळासाठी असते, क्रीडेसाठी, म्हणून ऑप्शन नंबर चार, क्रीडा स्पर्धासाठी क्रीडानगरी सज्ज झाली. आता दुसरं, क्रीडा स्पर्धासाठी कोण येत असतं? बघा प्रश्न, या स्पर्धामध्ये सर्व राज्यातील टिंबटिंब सहभाग घेतला होता. आता मला सांगा, क्रीडा स्पर्धा आहे म्हणल्यावर गायक, वादक, नर्तक येतील का? नाही. कोण असतील? खेळाडू असतील क्रीडामध्ये, खेळाची स्पर्धा. त्यानंतर तिसरा प्रश्न, विजेत्यांना उचित टिंबटिंब गौरवण्यात आले. वस्तूने गौरवतात का, पुस्तकाने गौरवतात का, चिन्हाने गौरवतात का? तर पुरस्काराने गौरवण्यात येतं. पुरस्काराने. पुरस्कार तसा तर सर्व कामगिरी बघून दिला जातो. इथं पहा, चिन्हाने दिलंय. काही जण विद्यार्थी चिन्हाने लिहितील, पण चिन्ह नसतं, ते मानचिन्ह असतं. आलं लक्षात? नाही. म्हणून या ठिकाणी पुरस्काराने हे बरोबर आहे. पर्याय क्रमांक चार. परिच्छेद तिसरा पाहता, या ठिकाणी पण तीन प्रश्न आहेत. पहिला प्रश्न, प्रश्न क्रमांक एक, शिशिर ऋतूनंतर टिंबटिंब ऋतूचे आगमन होते. ग्रीष्म, वसंत, हेमंत आणि शरद. बघा आता दुसरा प्रश्न, या ऋतूत वृक्षवेलींना नवी टिंबटिंब फुटते. फांदी, फुले, पालवी, पाने. त्यानंतर टिंबटिंबच्या गायनानं गायनाने आसमंत भरून जातो. असमंत म्हणजे अवकाश, सगळीकडे आवाज येतो असा त्याचा अर्थ. मोर, कोकिळ, पोपट, मैना. आता पहा, पहिला प्रश्न बघूयात. हे सगळं वाचल्यानंतर इथं चौथ्यावरून तर आपल्याला लक्षात आलं, टिंबटिंबच्या गायनाने आसमंत भरून आले, भरून जाते किंवा जातो असं म्हटलेलं आहे. मग इथं काय येईल? मोर, कोकिळ, पोपट, मैना असं याच्यापैकी गायन करणारा. तरी पण पहिला प्रश्नापासून आता येऊयात. प्रश्न पहिला, शिशिर ऋतूनंतर टिंबटिंब ऋतूचे आग आगमन होते. तर कोणत्या ऋतूचे आगमन होते आपल्याला माहीत पण आहे आणि ज्याला माहीत नाही त्यांनी इथं पण दुसरा प्रश्न वाचल्यावर लक्षात येतं. या ऋतूत वृक्षवेलींना नवी टिंबटिंब फुटते, याच्यावरून तुमच्या लक्षात येईल. तर कोणत्या ऋतूचं आगमन होतं शिशिरनंतर? वसंत ऋतूचं. आता बघा, आणि या ऋतूत वृक्षवेलींना नवी टिंबटिंब फुटते. काही जणांनी लिहितील पाने, पण पाने नाही, कोवळे पानं असतात त्याला आपण काय म्हणतो? पालवी म्हणतो. पालवी फुटते म्हणतो. लहान लहान जे कोवळी पानं असतात त्याला पालवी म्हणतात. टिंबटिंबच्या गायाने गायनाने असमंत भरून जातो. मग इथं जर पाहिलं आपण तर गायन कोण करत असतो? कोकिळ. कोण? कोकिळ. मोर नाही, पोपट नाही, मैना नाही, कोकिळ. हे बघा, आपल्याकडं कोकिळा गाते असं म्हणतात आणि एखादी छान गायन करणारी स्त्री असेल तर गान कोकिळा म्हणतात. गान कोकिळा, बरोबर आहे की नाही? पण ते चुकीचं आहे. कोकिळा गाणंच गात नाही. कोण गाणं गातं? कोकिळ. कोकिळ पक्षी, पुरुष नर कोकिळ गातो, पण पदवी मात्र मादी कोकिळ्याला आहे की नाही? आलं लक्षात? पर्याय क्रमांक दोन हे आपलं या ठिकाणचं उत्तर आहे, कोकिळ. यानंतर पाहूया चौथा परिच्छेद. मैदान टिंबटिंबनी खचाखच भरले होते. खेळाडूंनी, प्रेक्षकांनी, पंचांनी, विक्रेत्यांनी. यानंतर पाहूया परिच्छेद चार. मैदान टिंबटिंबनी खचाखच भरले होते, म्हणजे गच्च बरं का, खचाखच म्हणजे खेळाडूंनी, प्रेक्षकांनी, पंचांनी आणि विक्रेत्यांनी. प्रश्न क्रमांक दोन. थोड्या वेळात टिंबटिंबला सुरुवात झाली. भांडणाला, धावण्याला, कुस्तीला, गाण्याला. तिसरा प्रश्न, विजेत्या मल्लाला, मल्ल ह्याच्यावरून आपल्याला सगळेच उत्तर मिळू शकतात. हिंद केसरी हा टिंबटिंब देऊन गौरवण्यात आले. बक्षीस, चषक, पदक आणि किताब. चला आपण पहिल्या प्रश्नापासून जाऊयात. मैदान टिंबटिंबनी खचाखच भरले होते. मैदान हे बघा, खेळाडूंनी, प्रेक्षकांनी, पंचांनी आणि विक्रेत्यांनी. हे बघा, पंचांनी आणि विक्रेत्यांनी हे तर कोण लिहिणार नाही, पण ह्याच्यामध्ये खेळाडू आणि प्रेक्षकांनी इथं थोडंसं जंबल काही जणांची होईल. माझ्यापासल्या एका विद्यार्थ्याची तर लई होई लागली, खेळाडू का प्रेक्षक मैदान म्हणल्यावर. अरे पण खेळ जरी असला तरी प्रेक्षक असल्याशिवाय, प्रेक्षक जास्त असतील तेव्हाच मैदान हे खचाखच भरलं जातं. आलं का लक्षात? म्हणजे प्रेक्षकांनी गर्दी केली होती म्हणजेच खचाखच भरले होते. प्रेक्षकांनी, खेळाडूंनी नाही.
प्रश्न क्रमांक दोन पहा. थोड्याच वेळात टिंबटिंबला सुरुवात झाली. मला सांगा, प्रेक्षक त्या ठिकाणी जमले, खचाखच म्हणजे गर्दी केलेली आहे, जमलेले आहेत. मग थोड्याच वेळाने भांडणाला, धावण्याला, कुस्तीला का गाण्याला? आता आपल्याला लक्षात येणार नाही प्रेक्षक कशाला आले असतील. भांडणं तर बघायला नसतील आले बाबा, पण धावण्याला सुरुवात झाली का कुस्तीला सुरुवात झाली का गाण्याला? इथं जर तुम्ही अडचणीत असाल, तुम्हाला उत्तर येत नसेल तर आधी तिसरा प्रश्न वाचा, मग तुम्हाला येईल. बघा आता, विजेत्या मल्लाला, मल्ल कोणाला म्हणतात रे? कुस्ती खेळणारा पहिलवान, पहिलवान, पहिलवान माहित आहे का, त्याला मल्ल म्हणतात. हां, आणि हिंद केसरी हा टिंबटिंब देऊन गौरवण्यात आलं. म्हणजे इथं तर पहिलवान आहे, मग पहिलवान काय खेळत असतो रे? कुस्ती. म्हणून कशाला सुरुवात झाली असेल? कुस्तीला. आणि आता कुस्तीला, त्या कुस्तीमध्ये जिंकणारा विजेता म्हणजे कुस्तीमध्ये जिंकणारा विजेत्या मल्लाला म्हणजे विजेत्या जिंकलेल्या पैलवानाला हिंद केसरी हा टिंबटिंब देऊन गौरवण्यात आले. हे बघा, हिंद केसरी हा काय आहे? बक्षीस नाही, चषक नाही, पदक नाही, तर तो किताब आहे. किताब, किताब म्हणजे काय? पदवी असते ती. आलं लक्षात? किताब म्हणजे पुस्तक नव्हे, हिंदीतला शब्द समजू नका किताब. हां, उत्तर काय येणार आहे? पर्याय क्रमांक चार. यानंतर पाहूया परिच्छेद पाच. पहा, अशा प्रकारचे प्रश्न परीक्षेमध्ये परिच्छेद सुसंगत वाक्याचा शंभर टक्के येणार आहे. तीन प्रश्न असणारच आहेत. बघा आता हा पाचवा परिच्छेद कसा आहे तो. पहिला प्रश्न आहे, हे युग टिंबटिंब आहे, त्यामुळे जग अगदी जवळ आले आहे. दुसरा प्रश्न आहे, टिंबटिंब काही सेकंदात जगातील कोणतीही माहिती आपण घरबसल्या प्राप्त करून घेऊ शकतो. दूरदर्शनवरून, दुकानातून, इंटरनेटवरून आणि दूरध्वनीवरून. आप आपल्याला बघा, आपल्यापासून कितीही दूर असलेल्या व्यक्तीला आपण टिंबटिंबद्वारे काही सेकंदात संदेश पाठवू शकतो. पत्राने, पत्र, ईमेल, दूरध्वनी का तार? तर निश्चित हे तीन प्रश्न एकमेकावर आधारित आहेत. आता हे वाचल्यानंतर लक्षात घ्या आपण. हे युग टिंबटिंबचे आहे, त्यामुळे जग अगदी जवळ आले. कशाचं रे? माणसाचे युग. आधीचं कशाचं होतं? पुढं दूरदर्शनचे, त्यानंतर आकाशवाणीचे. दूरदर्शन म्हणजे टी व्ही बरं का, आणि आकाशवाणी म्हणजे रेडिओ, आणि संगणक म्हणजे काय? कॉम्प्युटर. आपल्याला एवढं कळत नाही, आपल्याला सगळे मराठी शब्द कळत नाहीत, इंग्रजी कळतात. दूरदर्शन कळत नाही, टी व्ही कळत आहे, आकाशवाणी कळत नाही, रेडिओ कळत आहे, संगणक कळत नाही, कॉम्प्युटर कळत आहे.
मग हे युग कशाचं आहे? सध्याचं संगणकाचे युग आहे, म्हणून पर्याय क्रमांक चार. आता बघा, टिंबटिंब काही सेकंदात जगातील कोणतीही माहिती आपण घर बसल्या प्राप्त करून घेऊ शकतो. आता बघा कशामुळं घेता येते आपल्याला घर बसल्या? पहिलं आहे दूरदर्शनवरून. अरे दूरदर्शनवरून बातम्यात कळत असेल, पण मला जेव्हा पाहिजे तेव्हा ती माहिती मला पाहिजे. दूरदर्शन बातम्या लागल्यावरच ऐकू आपण, आहे की नाही? दुकानातून साखर आहे काय ती कशांगदाने आहेत दुकानातून माहिती घर बसल्या घ्यायला. पुढं इंटरनेटवरून, बरोबर इंटरनेट. इंटरनेट आपल्याला माहीत आहे, माहीत आहे का नाही इंटरनेट? इंटरनेटवरून आणि दूरध्वनीवरून. असे दूरध्वनी माहीत आहे का? मराठीत शब्द आहे, मर मराठीत दिला आहे. दूरध्वनी म्हणजे टेलिफोन. टेलिफोन तुम्ही म्हणा इंग्रजी कसं आहे, इंग्रजीमध्ये येतं आहे टेलिफोन म्हणलं की कळतं आहे, आणि दूरध्वनी कळत नाही. आता पण आपल्याला बघा घर बसल्या जर माहिती पाहिजे असेल काही सेकंदात तर ते आपल्याला इंटरनेटवरून कळते. इंग्रजी शब्द आहे म्हणून बरं झालं बाबा आला, नाही तर मराठी असतं काही तर आलं नसतं. मराठी काय आहे याला शब्द? आंतरजाल. काय आहे? आंतरजाल. असं जर असतं तर आलंच नसतं पुन्हा अजून. त्यानंतर पुढील शेवटचा प्रश्न, आपल्यापासून किती दूर असलेल्या व्यक्तींना आपण टिंबटिंबद्वारे काही सेकंदात संदेश पाठवू शकतो. कितीही दूर असलेल्या लोकांना आपल्याला संदेश पाठवायचा आहे. पत्र पूर्वी लिहित होते रे, आता पत्र कोण लिहितंय का बाबांनो? तुम्हाला वहीत शाळेत सुद्धा एखादं पत्र आलं पेपरमध्ये तर तुम्हाला पत्र लिहिता येणार. त्याचं कारण काय? आता पत्रच लिहित नाहीत. त्यानंतर ईमेल. हां, ईमेल हे बरोबर आहे, लगेच ईमेल करायचा, लगेच पोहोचला तिथं, आहे की नाही सेकंदात. आणि याला मराठीमध्ये काय म्हणतात माहिती आहे का ईमेलला? संगणकीय पत्र म्हणतात. संगणकीय पत्र. दूरध्वनी नाही, दूरध्वनी म्हणजे आपला टेलिफोन. आणि तार, तार तर तुम्हाला माहीतच नसेल, तुम्ही म्हणसाल वायर ती तसलं वायर तार असलं, ती तार नसते, पोस्टातून पाठवली जाते, संदेश पाठवला जातो तारद्वारे. आलं का लक्षात? तर हे पण नाही आहेत. याचं उत्तर ईमेल म्हणजे संगणकीय पत्र. तर आज आपण अशा प्रकारे म्हणजे नमुना प्रश्न, नमुना परिच्छेद काय पाहिले आणि सरावासाठी सुद्धा परिच्छेद पाच पाहिलेले आहेत. हे बघा, थोडासा विचार करून लिहिलं की सहाच्या सहा मार्क नीट येतात ह्याचे, नाहीतर मग एकावर एक आधारित असलेले प्रश्न, सोपे प्रश्न चुकतात. आलं लक्षात? यानंतर आपण इथं थांबूयात. सर्वांना सहापैकी सहा मार्क मिळाले पाहिजेत या शुभेच्छासह, नुसतंच मिळाले पाहिजेत म्हणून नाही, विचार करून सोडवा. या ठिकाणी थांबूयात. धन्यवाद.